नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या धर्तीवर सुरू असलेल्या नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना यापुढे ६,००० ऐवजी ९,००० रुपये दिले जाऊन असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ४ महिन्यांपूर्वी दिले होते. योजनेचा पुढील हप्ता खरीप हंगामापूर्वीच देऊ असेही सांगितले होते. मात्र यासाठी अतिरिक्त ३,००० कोटींची तरतूद न झाल्याने या आश्वासनाबाबतच राज्य शासनाच्या पातळीवर कोणतीही हालचाल दिसून येत नाही. दरम्यान या दोन्ही योजनेसाठी अॅग्रीस्टॅक योजनेतील शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आला असला तरी नमो शेतकरी सन्मान योजनेच्या अद्याप त्याची कार्यवाही झाली नसल्याचेही दिसून आलेले आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी राज्यात ९३ लाख शेतकरी पात्र ठरले आहेत. पीएम किसान योजनेच्या २०व्या हप्त्याच्या वितरणाप्रसंगी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना ३ हप्त्यात दिल्या जाणाऱ्या ६,००० रुपयांमध्ये आणखी ३ हजाराची भर घालू या, त्यामुळे दोन्ही योजनेमधून शेतकऱ्यांना १३,००० ऐवजी १५,००० रुपये मिळतील. तसेच नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता खरीप हंगामापूर्वी देऊ अशी आश्वासने दिली होती. मात्र या आश्वासनाविषयी राज्य सरकारच्या पातळीवर कोणतीही हालचाल दिसून येत नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेचा एप्रिल ते जुलै या कालावधीतील सातवा हप्ता जून महिन्यातच मिळणार होता. मान्सूनने राज्यात दमदार हजेरी लावल्यानंतर शेतकरी आता पेरणीच्या कामात व्यस्त झाले आहेत. बियाणे आणि खताच्या खरेदीसाठी नमो शेतकरी सन्मान योजनेतील हप्त्याचे पैसे कामी येतील असे शेतकऱ्यांना वाटत होते. मात्र अद्यापही या योजनेच्या हप्त्याविषयी स्पष्टता झालेली नाही. या योजनेतील शेतकऱ्यांना वर्षाकाठी ३,००० रुपयाची वाढ करावी लागणार असल्याने त्यासाठी ३,००० कोटीची तरतूद नुकत्याच सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात करण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्य सरकारवर पडणारा हा अतिरिक्त ३,००० कोटीचा भार कसा वर्ग केला जाईल याकडे कृषी विभागाचे लक्ष लागून आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी ९३,०७,७२१ शेतकरी पात्र ठरले आहेत.
यात ॲग्रीस्टॅक योजनेतील शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला नाही. याबाबत राज्य सरकारने अद्याप सूचना दिलेली नाही. त्यामुळे सूचना आल्यानंतर केवळ ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा हप्ता दिला जाईल, अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिलेली आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पीएम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 6 ऐवजी ९ हजार रुपये प्रत्येकी देऊ असे आश्वासन दिले होते. मात्र त्याची पूर्तता अद्याप झालेली नाही. तर हप्त्याकरिता जिल्हानिहाय पात्र शेतकरी यांची संख्या बघू. अहिल्यानगरसाठी 5,51,519 आहे. अकोलासाठी 1,90,471 आहे. अमरावतीसाठी 2,74,645 आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी 3,46,850 आहेत. बीडसाठी 3,79,817 आहेत. भंडारा या जिल्ह्याकरिता 2,19,382 आहेत. चंद्रपूर यासाठी 2,50,638 आहे. धुळेसाठी 1,57,742 आहे. गडचिरोलीसाठी 1,52,972 आहे. गोंदियासाठी 2,23,160 आहे. हिंगोली या जिल्ह्यासाठी 1,77,074 आहे. जळगाव येथे या जिल्ह्यासाठी 4,08,621 आहे. जालन्यासाठी 3,01,042 आहे. कोल्हापूरसाठी 4,84,000 आहे. लातूरसाठी 2,72,495 आहे. नागपूरसाठी 1,81,065 आहे. नांदेडसाठी 3,85,637 आहे. नंदुरबारसाठी 1,05,411 आहे. नाशिकसाठी 4,41,803 आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी 2,37,072 आहे. पालघरसाठी 1,00,159 आहे. परभणी या जिल्ह्यासाठी 2,51,857 आहे. पुणे या जिल्ह्यासाठी 4,46,024 आहे. रायगड या जिल्ह्यासाठी 1,17,638 आहे. रत्नागिरी या जिल्ह्यासाठी 1,58,000 998 आहे. सांगलीसाठी 3,99,442, सातारा जिल्ह्यासाठी 4,42,52,483 आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 1,22,637 आहे. सोलापूरसाठी 5,04,157 आहे. ठाणेसाठी 74,278 आहे आणि वर्धासाठी 1,31,003 आहे. वाशिमसाठी 1,67,708 आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी 2,94,048 आहे. असे एकूण 93,07,721 आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.